जाऊ दे, काय अडचण नाही तुम्हाला, काय तुमच्या अडचण करू शकतो. हा दैवत आहे, हार घालतो, बाहेर उभा राहतो.
हो का, तुम्ही जर आज सोडत नसेल तर आम्ही इथं हार घालतो समोर आणि आम्ही आमच्या आमच्या जातो आमच्या वाटेला आलेल्या.
अमर रहे, अमर रहे, आबासाहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
बाबासाहेब अमर है, बाबासाहेब अमर है, बाबासाहेब अमर है,
अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब अमर है.
आज या ठिकाणी आपण सांगोल्यामध्ये आबासाहेबांचं पवित्र स्मृतीस्थळ जे आहे ते म्हणजे सांगोला सुतगिरणीच्या समोर उभा आहे. त्याचं इथं बाहेर उभं राहायचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे जातीवादी सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, ह्यांना महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची आहे. त्यामुळं हा एकमेव महाराष्ट्रातला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी हा मतदारसंघ ज्या आबासाहेबांनी सुरक्षित ठेवला होता त्या आबासाहेबांच्या मतदारसंघाला सुद्धा या भाजपनं सुरुंग लावलेला आहे. त्याचंच उदाहरण म्हणजे आबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस्थळावर किंवा पवित्र मंदिरामध्ये घरामध्ये जाऊन दर्शन घेणार म्हटल्यानंतर काल मला पोलीस स्टेशनला बोलून नोटीस दिली, काही वेळ बसवून घेतलं होतं, परंतु मी काल सांगितलं मला अटक करा, पण मी आबासाहेबांच्या दर्शनाला जाणार. त्याच त्याच पद्धतीनं आज आमचे शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं आज इथं आम्ही आलेलो आहे. दर्शन घ्यायला जाताना मात्र अडवलं जात आहे, कारण ह्यांना दबाव आहे. भाजपच्या विरोधामध्ये जर वातावरण निर्माण झालं तर ही निवडणूक वेगळ्या टप्प्यावर जाणार आहे, वेगळ्या दिशेला जाणार आहे. म्हणून ज्या आबासाहेबांना सांगोला तालुक्याला दिशा दिली, या महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा दिली, या देशाला दिशा दिली तर वावगं म्हण-, म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज त्या माणसाच्या स्मृतीस्थळावर जाण्यापासून रोखलं जात आहे, हे अतिशय निंदनीय बाब आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की आबासाहेबांचं दर्शन घेण्यापासून रोखलं जाईल. आज आम्हाला कालपासून पोलीस हुडकत आहेत, आजही सकाळ धरून पोलिसांचे फोन आहेत, तुम्ही कुठं आहात? अरे हा ज्या आबासाहेबांना या सांगोला मतदारसंघामध्ये कधी जातीवाद शिरू दिला नाही, कधी दहशतीचं वातावरण होऊ दिलं नाही, त्या आबासाहेबांच्या मतदारसंघाला सुद्धा तुम्ही भाजपच्या नादी लागून या शेकापच्या पुढाऱ्याने सुद्धा, फक्त शेकापच्या पुढाऱ्यांनी म्हणतोय, मुख्य पुढाऱ्यांनी भाजपच्या मांडीला मांडी लावून आबासाहेबांच्या विचाराला सुरुंग लावलेला आहे. दुसरी गोष्ट राहता राहिली, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये याच्या पाठीमागे जाऊन जर खरा सुरुंग या आबासाहेबांच्या विचारसरणीला कुणी लावला असेल तर या शिंदे गटाच्या नादी लागून ज्या उद्धव साहेबांनी तिकीट दिलं होतं त्या उद्धव साहेबांच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडून येऊन जो गद्दार एकनाथ शिंदे साहेब या गद्दार आमदाराच्या इथल्या प्रचाराला सुद्धा आले नसताना मात्र त्यांच्या नादी लागून परत गुवाहाटी गुवाहाटी मार्गे गोवा केला, परत महाराष्ट्रात येऊन त्यांच्या गद्दार गटामध्ये सामील झालेल्या या आमदारांनी काल स्टेटमेंट केलेलं आहे, म्हणून त्यांना बोलावं लागतंय. त्यांनी काल सांगितलेलं आहे की शिवसेना ठाकरे गटाचा शर राष्ट्रवादीचा काँग्रेसचा पाठिंबा आहे, परंतु त्या गद्दार आमदारांना मला सांगायचं आहे, आमदार साहेब जरा तुम्हाला जनाची नाही मनाची वाटू द्या, तुम्ही किती गद्दारी केलेली आहे. गुवाहाटीला जाऊन खरा सुरुंग सांगोला तालुक्याच्या विचाराला, आबासाहेबांच्या विचाराला तुम्ही लावलेला आहे. म्हणून या गद्दार आमदाराला शहाजीबापू पाटील यांना ठाकरे गटाचं नाव घ्यायचा काही अधिकार नाही. त्यांनी काल म्हटलेलं आहे ठाकरे गटाचा किंवा इतर पक्षाचा, शेकापचा, भाजपचा सगळे मिळून हे माझ्या विरोधात उभा राहिलेले आहेत. किती राजकारण तुम्ही करणार आहे, भावनिकतेच करणार आहे. ठाकरे गट आजही जशा तसं लढायला आणि टक्कर द्यायला तयार आहे. कुणाच्या कुबड्या गेला ठाकरे गट तयार नाही. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी पेटलेली आहे. या नगरपालिकेला ठाकरे गट काल स्टेटमेंट जे आपण केलेलं आहे गद्दार आमदार महोदय, ठाकरे गट आजही कुणासोबत गेलेला नाही आणि जाणार नाही. वरिष्ठ लेवलला जो आदेश येईल तो आम्ही पाळणारी शिवसेना आहे. तुमच्यासारखी गुवाहाटी मार्गे गोवा मार्गे पळून येणारी महाराष्ट्रात शिवसेना आमची नाही. त्यामुळे सांगायचं तात्पर्य आहे, अतिशय निंदनीय कृत्य या भाजपने या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे, सांगोल्यामध्ये केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून या गद्दाराच गट गटाच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये मात्र शिवसेना ठाकरे गट हा समविचारी लोक घेऊन हे चौघं एकत्र येतील. दोन सांगोल्याचे माजी आमदार, विद्यमान आमदार आणि भाजप हे चौघं एकत्र येतील आम्हाला माहीत होतं. आणि आजही बापूर शंका आहे, उद्या अगदी निवडणूक फॉर्म माघारी घेईपर्यंत, चिन्ह वाटप होईपर्यंत आणि प्रचाराला लागेपर्यंत आजही बापू जातील काय शंका आहे. त्यामुळे बापूने आमचं नाव घेऊ नये. तुम्हाला तुमच्या कार्यात शुभेच्छा आहेत, परंतु ठाकरे गटाचं नाव कुणी घेऊ नये. ठाकरे गटाचं नाव घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. आजही ठाकरे गट तुमच्यासोबत समविचारी पक्ष घेऊन मात्र तुम्ही सगळे जर पुढे एकत्र झाला तर तुम्हाला टक्कर द्यायला मात्र समविचारी लोक घेऊन आम्ही आजही तयार आहोत.